मित्रांनो, आज वासुंदे इथं भव्य दिव्य ओपनचं मैदान झालं आणि एक लांबून असे नंदी आलेले दोन, एक द्वारलीकरांचा हरण्या आणि चिंचपाड्याचा लक्ष्या. एक 200-250 किलोमीटरवरनं गाडी आलेली आणि तो एवढा अट्टहास का तर फक्त गुलालासाठी. आणि त्याच त्यांचं स्वप्न म्हणा किंवा पूर्ण झालेले आणि आज तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरलेली जोडी लक्ष्या आणि हरण्या आज तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरलेत. दादा भाऊ काय म्हणतात आपण थोडस विचारून घेऊ. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार भाऊ, माझं नाव सागर गोपाळ म्हात्रे.
हा.
आपली गाडी ही गोपाळ बाबा महाराज म्हात्रे, जय मल्हार ग्रुप चिंचपाडा या नावाने पळते.
गोपाळ बाबा म्हात्रे तुमचे आहेत का?
हा.
एवढं वय झाले तरी पण कसं काय बाबा इकडे येत आहे?
82 वर्ष आता बाबांचे आहेत.
हा.
आणि ह्या क्षेत्रामध्ये खूप हौस आहे त्यांना.
एवढ्या लांबून पण यायचा, 250 किलोमीटरचा प्रवास करायचा.
हो हो. आता कसं आहे माहिती आहे का, लक्षासाठी आणि बाबांसाठी मुलं येतात आणि लक्षासाठी आणि बाबांसाठी मुलं येतात, तसेच बाबा बाबा मुलांसाठी ना लक्ष करता येतात.
म्हणजे सगळं तुमचं एकत्र ग्रुप.
हा, एक फ्लेक्झिबल आहे ते सर्व.
आज काय सांगताल, आज हरण्यासोबत पळाला. हरण्या एक मोठं नाव आहे, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी पण आहे.
हा. हो हो हो.
आणि तुमचं आज जोडी नाही का जुळून आली आणि आज दौंडच्या वासुंदेच्या मैदानात तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली.
हो. आजचं आपलं नियोजन झालं होतं, तुम्हाला मी सांगितलं की आपला हरण्याचा वाढदिवस होता.
हा.
त्यानिमित्तानं आपली भेट भेट झाली म्हणजे तिथे शुभेच्छा द्यायला गेलो होतो पण हरण्याला. त्या दिवशी आपली म्हणजे पायऱ्याचं नियोजन झालं गाडी पळवायची म्हणून आणि दोनच्या मैदानात पळवायचे दादा म्हटले, आपण बोलू पळूया तिथे. आणि इथे येऊन आपल्याला गुलालामध्ये आपण पात्र होऊ एवढी नक्की आपल्याला शक्यता होती आणि आपल्या दोन्ही महादेवाच्या नंदीनी ते सार्थक करून आपल्याला 3 नंबरचा मान मिळवून दिला.
तुम्ही 3 नंबरचा मान मिळवला, याच्यात नक्कीच तुम्ही खुश राहताल, कारण का फक्त गुलालाच्या अपेक्षेपायी एवढ्या लांब माणसं येतात नाही का?
हा. हो नक्कीच भाऊ, 100%. मेन कसं पैशाचं एवढं मोठं काही हे नाही आहे, पण आपल्या नंदीच्या अंगावर गुलाल पडलं पाहिजे एवढ्या लांब आल्यासारखं आणि तसंच आपल्या माथी गुलाल लागावं हीच अपेक्षा असते प्रत्येक गाडा मालकाची.
आणि त्याच तुमची इच्छा पूर्ण केल्या.
हो नक्कीच 100% पूर्ण झालेली आहे.
बिनजोडला तर नक्कीच पळत असेल लक्षात, काय वादच नाही, कारण का मुंबईला बिनजोडला जास्त प्रसिद्धी आहे.
हो हो.
आणि त्यासोबतच आता तीन फेरीचे मैदान पण थोडेफार व्हायला लागलेत.
हो.
तिथं कसं काय पुढं पळतो, कसा परफॉर्मन्स किंवा अगोदर कुठं गुलाल झालाय?
बिंजोडला पण आपल्याकडे 1 नंबरमध्ये पळतो आपला लक्ष. चांगल्या चांगल्या गाड्या आपण नाव देऊनच असतो बिंजोडमध्ये.
हा.
त्याचप्रमाणे आपण वरती पण आपल्या नियोजन चांगले होतात. त्याच्यानंतर आपण 4-5 मैदानामध्ये गुलालामध्ये राहिलेलो आहे.
हा.
कोळ्याच्या हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी मैदानाचे आपण 3 नंबरचा मानकरी ठरलो होतो. नागाचे कुमठे तिथे आपण 1 नंबरचा मानकरी ठरलो होतो चरेगावच्या स्वामीमध्ये. तसंच आपण एकविरेला जो पायथ्याशी मैदान झालं, रिसेंटली झालं, तिथे आपण 2 नंबर केला.
आता रिसेंटलीच मैदान झालं. हा.
म्हणजे कंटिन्यू गुलाला ते तीन फेरे किंवा म्हणा किंवा बिनजोड म्हणा.
हो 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 हो.
एक पर्सनल प्रश्न की बिनजोडचं असं किती मोठं मैदानची रक्कम लागली असेल?
बिनजोडची भाऊ आता कसं आपल्या तिकडे डिपॉझिट भरलं जातं आणि आपण जेवढं डिपॉझिट भरू तेवढ्यावर समोरच्याने जर नाव फिरवलं तर त्यावर आपल्याला शर्यत खेळावी लागते.
हा. हम्म. तरी पण एक अंदाजे एक रक्कम सांगा की ठोक की एवढ्या रकमेला आम्ही बिनजोड लावली होती.
रक्कम भाऊ कसं आता दोन चार चार गोंड्यावर आपल्या गाड्या होतात तिथे.
चार चार गोंड्यावर.
हो हो.
म्हणजे भरपूर मोठ्या रकमेचे एकंदरीत मैदान होतात.
हां हां हां.
पण त्या मैदानात आणि ह्या मैदानात काय फरक जाणवतो?
फरक म्हणजे भाऊ बघा आता तिथे कसं एक सांगायचं झालं तर डिपॉझिट भरून आपल्याला खेळावं लागतं.
हम्म.
इथे आपण एक 1000 1,500ची जी काही पावती असेल ती फाडली तर त्याच्यावर आपल्याला खेळता येतं.
हम्म.
सेकंड गोष्ट अशी म्हणायची आहे का इथे आपल्याला बिनजोडची वाट नाही बघायला, जो गट लागेल, जी बैलं लागतील त्याच्यामध्ये आपल्याला पळायचं असतं.
हा, बरोबर आहे. हा.
आणि तिथे कसं प्रत्येकजण कम्पॅरिझनच्या हिशोबाने गाडी खेळली जाते, गाड्या तिकडे होतात.
हम्म.
जर विचार केला आपण कम्पॅरिझन केलं तर तिथली मजा मुंबईची ही मुंबईमध्ये आणि वरची जी मजा आहे ही तीन फेऱ्यामध्ये.
हम्म. हा, तर त्यामुळं ते तर आहेच, बिनजोडला भरपूर प्रसिद्धी आहे आणि इकडं पण आला तर तुम्हाला एवढा मान मिळतो, कारण का एवढ्या लांबून ज्या गाड्या येतात त्या फक्त गुलालाचा अट्टाच असतो आणि तो पूर्ण होतो.
हो हो.
आयोजकाबद्दल काय सांगताल इथल्या?
आयोजन खूप खूप चांगलं होतं ह्या मैदानाचं म्हणायचं झालं तर.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट त्यांनी व्यवस्था पण खूप छान होती. पब्लिकला बसायला बाल्कन्या वगैरे बनवल्या होत्या, त्याच्यामुळे पब्लिक फाटीमध्ये कोणतीच ना कोणत्या प्रकारे नव्हती आणि तास पण खूप छान होते.
इथं तिथं कसं आहे, बिनजोडला जवळपास पब्लिकचं बिताडच म्हणायला लागेल, कारण का तिथं पब्लिकचीच गाडी पळते.
हो, आपण आतमध्ये पळवतो, पब्लिकला दुसरे असतात, गाड्यावर पळतो आपला बैल.
हम्म. दुसरे असतात. पण इथं इथं मग इथं पण इथं कसं होतं, इथं पब्लिकला जास्त गाडी असल्या की थोडंसं प्रॉब्लेम येतो, कारण काही कुठचे बैल जास्त आतून पळतात, तुमच्या इकडचे पब्लिकने पळतात, त्यामुळं.
हां हां. आता साहजिकच आता बघा मुंबईची पब्लिक ही पूर्ण फाटीमध्ये उभी असते आणि तिथून ते पब्लिक काढून पळणं असतं आणि इथे तो कोणता प्रश्नच नाही आहे.
हम्म. हा.
इथे फक्त बैलाला रान ओपन दिसतं, खुल्लं दिसतं, फक्त पळायचं ठरवतो तो.
ते कुठच्या मैदानात आणि कुठच्या मैदानाच्या पल्ल्याचा काय फरक आहे? किती पल्ला असतो तिथं?
पल्ल्याचं भाऊ तिथे आता 1000 ते 1100चा पल्ला असतो आणि इथे 850, 900, 1000पर्यंत इथेही पल्ला असतो.
हम्म.
काही मैदान आहेत ती मोठी मोठी सुद्धा आहेत.
हम्म, हम्म. आता तुम्ही एवढ्या लांबून आला 200-250 किलोमीटरनं, काल येऊन इथं मुक्काम केला का कसं काय?
हा, आपण सन्नी तावरेंकडे आपण मुक्काम केला, सुगवेचे त्यांच्याकडे, सांगवी हां, सांगवीचे त्यांच्याकडे पण मुक्काम केलं आणि खूप छान अशी व्यवस्था त्यांनी आमची केली.
हम्म. हम्म. सांगवी. हा. आता एवढी टीम घेऊन आला, तुमची व्यवस्था आणि एक तुमच्या एकदा टीम बद्दल, मित्रप्रेमाबद्दल सांगा, कारण का एवढे लांबून आपलं जॉब वगैरे सोडून, आपल्या नाही का रिस्पॉन्सिबिलिटी सोडून एवढ्या लांब यायचं, फक्त एक नंदीवरचं प्रेम म्हणा किंवा आपल्या शेटवरचं मित्रावरचं प्रेम.
हो हो हो. नक्कीच भाऊ, ग्रुप आपला जर लक्षाचं जर आपल्या मेंबर्स आहेत ते खूप मोठे आहेत आणि आज तुम्ही बघाल तर फक्त 20 ते 25 पोरं आम्ही आहोत.
हम्म. हम्म.
जवळजवळ एवढीच पोरं आपली आज येऊ नाही शकली, कारण कामामुळे कुठेतरी सुट्ट्या मिळाल्या नाही, तसंच काही कामामुळे झालं, कोणाचे बिझनेस आहेत त्याच्यामुळे येऊ नाही शकले.
हम्म.
पण जेवढे पण आहे लक्ष निघाला तर मुलं ही आवर्जून निघतात.
घरी काय सेलिब्रेशन चाललं असेल? एवढ्या लांब येऊन तुम्ही गुलाल घेतलाय, घरचं सेलिब्रेशन कसं आहे?
नक्की दादा, घरचं सेलिब्रेशन म्हणजे तुम्हाला सांगायचं, फोन आले, व्हिडिओ कॉल चालू होतं, तिकडे फटाक्याची आज जल्लोषबाजी चालू, आतिषबाजी चालू आहे एकदम.
हा हा, म्हणजे एवढं प्रेम आहे म्हणायचं.
हा हा हा
आणि घरच्यांना पण उत्कंठा असेल की कधी लक्ष घरी येतो आणि कधी आपण त्याची पूजा करतोय.
हा, नक्कीच. आता बघा, प्रत्येकाच्या घरून फोन येतात, लक्ष कोणत्या गटाला लागला, गट पास झाल्यानंतर घरातल्या लेडीज वगैरे आहेत, अभिनंदनाकरता फोन करतात, मुलं फोन करतात, सेमी निघाली, सर्वांना एकदम जर म्हणायचं झालं तर पूर्ण गावाला उत्सुकता होती की आपण गुलालामध्ये आज राहिलं पाहिजे आणि लक्षाने आज ते करून दाखवलं.
हा हा. ज्यांच्या नावावर गाडी पळते असे यांचे वडील गोपाल म्हात्रे. नमस्कार बाबा, काय सांगताल, किती वर्षाचा अनुभव आहे आणि काय लक्षाबद्दल सांगताल?
नमस्कार. हे लक्ष आमच्याकडे येऊन आता 2 वर्ष झाली आणि 2 वर्षापासून तो ह्या वर्षी मैदाना गाजवायला लागला, नावात यायला लागला, खूप प्रसिद्धी झाली. त्याच्यामुळं आम्हाला फार अभिमान झालेला आहे की आमचा बैल पळतो आणि कोकणात असला, मुंबईला असला तरी बिंदूरच्या शर्ती करतो लाख 1.5 लाखावर आणि इथं आल्याच्या नंतर तर तिसरा गट काढतो, त्याच्यावर खूपच आनंद होतो.
आता एवढं वय झालंय तुमचं, तरी पण एवढ्या लांब प्रवास करून एक महादेवाच्या नंदीवर असलेलं प्रेम हे त्या याच्यावरूनच दिसतंय. किती वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रात, किती वर्ष झालं तुम्ही आहात?
या क्षेत्रात तर आमचे म्हणजे वडिलांपासूनच होता, पण मध्यंतर कालामध्ये काहीतरी तर वडिलांची परिस्थिती जरा डाऊन झाली तर क्षेत्र थोडा बंद झाला होता.
हम्म. हम्म.
पण आता काय झालं की आता मी या क्षेत्रामध्ये उतरलो आणि माझा मुलगा सागर उतरला, आमची परिस्थिती एकदम टाईट झाली आणि आता एवढी मुलं आली तर यांचं समजा जे काय असेल ते चहा पाणी हे तर सर्व आनंदात करतो आम्ही, खूप खुशी होतो.
हम्म. हम्म. चला, तुमचा बहुमूल्य वेळ दिला आणि एवढा मुंबईवरनं इकडे तुम्ही आमच्या पश्चिम महाराष्ट्रात पळायला आला, याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. चला, आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुमचाही खूप धन्यवाद भाऊ, कारण तुम्ही आमची मुलाखत घेतली आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला कुठेतरी कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून.
नक्कीच. चला, धन्यवाद.